आपण पाहत आहोत जनता न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज पेटवडगावात बंद घराची कुलपे तोडून चोरी रोख रकमेसह वीस लाख रुपयाचा ऐवज लपास पेटवडगाव येथील कोल्हापूर रोडवर असणाऱ्या सचिन दत्तात्रय कदम यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून वीज तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम दोन लाख असा सुमारे अठरा ते वीस लाखांचा ऐवज चोरट्याने लंपास केला तसेच पोलीस स्टेशन समोरील दत्तनगर येथेही अशाच प्रकारे सोने व रोख रक्कम चोरी करण्यात आली कोल्हापूर रोडवर गणेश मंदिरासमोर सचिन कदम राहत असून ते पुणे येथे नातेवाईकांचे लग्न समारंभ असल्याने शुक्रवारी दुपारी ते घराला कुलूप लावून सहकुटुंब पुण्याला गेले होते या घरावर चोरट्याने पाळत ठेवत घरी पाहून शनिवारी मध्यरात्री दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला बाजूस असलेल्या खोलीमध्ये प्रवेश करून तिजोरी कटावणीने उचकटली आतील साहित्य विस्कटले होते लॉकर तोडून चोरट्याने लॉकर मधील लहान मुलांच्या दोन चेन लहानशा रांगटी कोल्हापुरी सात सोन्याचा हार गोल हार, मोहनमाळ घंटण चांदीची नाणी ठेव पावती कानातील फुले असे सुमारे तोळे सोन्याचे दागिने व आई सुमन कदम यांच्या पेन्शनचे काढून आणलेले दोन लाख रुपये इतकी रक्कम असा सुमारे अठरा ते वीस लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला अशाच पद्धतीने दत्तनगर येथील बाबासो नामदेव पाटील हेही आपल्या कुटुंबियांसह शाववाडी तालुक्यातील विरळे या ठिकाणी गेले होते त्यांच्या शेजारी असणाऱ्या घरांना कडा घालण्यात आल्या त्यांच्याही घराचे कुलूप तोडून तिजोरी तिजोरीतील व असा पाऊन लाख रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला वडगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास भोसले स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक कैलास कोडक संतोष माने शाहबाद शेख रवींद्र कळमरकर यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली श्वान पथक व ठसे तज्ञांना पाचारण करण्यात आले आहे याबाबत वडगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे जणकार्य न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे जणकार्य न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा